लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर साहेबांचे आशीर्वाद घेऊनच दिल्ली या ठिकाणी शपथविधीला जाण्याचा त्या ठिकाणी मी निर्धार केलेला होता. त्यामुळं उद्या मी दिल्लीला लोकसभेची संसदेमध्ये शपथ घेण्यासाठी जाणार आहे. आज उद्धव साहेबांची या ठिकाणी आज आशीर्वाद घेतले आणि त्यांची प्रेरणा घेऊन आदरणीय बाळासाहेबांच्या खुर्चीचं दर्शन घेऊन आम्ही आता उद्या दिल्लीला संसदेमध्ये शपथविधी घेण्याला जाणार आहे. उद्धव साहेबांना इतका आनंद झाला, आमचे शिंदे साहेबांना विचारा तुम्हाला, म्हणजे उद्धव साहेबांचा आनंद म्हणजे खऱ्या अर्थाने मी एवढा आनंद उद्धव साहेबांचा आज गगनात मावत नव्हता एवढा. शेवट त्यांना पण एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याबद्दल भावना होती. एक सर्वसामान्य कुटुंबातला एक शिवसैनिक ते आज खासदार होतो. आता साहेब बोलले, अरे तू खासदार झाला, माझ्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे, कारण शेवट आम्ही एका परिवारातले होतो ना.